नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 14 फेब्रुवारी दुपारचे 3:30-4 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच 14 आणि 15 फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक नवीन WD 17 तारखेच्या आसपास जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास येणार आहे. त्याच्यामुळे 17 फेब्रुवारीपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल. त्याच्यामुळे राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेशचा उत्तर भाग आणि पंजाब, हरियाणा या भागातसुद्धा पावसाचा अंदाज याच दरम्यान म्हणजेच 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी राहील. तसेच आपल्या राज्याबद्दल जर पाहायचं गेलं तर हे जे ढग सर्व दिसत आहेत हे वरच्या स्तरावरचे आहेत. त्याच्यामुळे या ढगातून काय पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे पावसाची शक्यता काय नाही. ह्या ढगांमुळं फक्त उन्हाची तीव्रता थोडीफार कमी झालेली आहे. मध्य महाराष्ट्रात सातारा, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, कोकण विभागात रत्नागिरी, रायगड या भागात थोडंफार वरच्या स्तरावरचे ढग आहे, त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. बाकी पावसाची शक्यता या ढगांपासून नाही आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच 14 आणि 15 फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. वरच्या स्तरावरचे ढग मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून वरच्या स्तरावरचे ढग सक्रिय आहेत. त्याच्यामुळे उन्हाची तीव्रता थोडीफार कमी होईल, पावसाची शक्यता मात्र या ढगांपासून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.